नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली अठराशे क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार पाचशे, कमाल दर आहे तेरा हजार सहाशे आठ, सर्वसाधारण दर आहे बारा हजार पाचशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सेनगाव, जिल्हा हिंगोली. आवक आलेली आहे बावीस क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार, कमाल दर आहे बा बारा हजार, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे सतराशे क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार सातशे, कमाल दर आहे चौदा हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे तेरा हजार सातशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली शंभर क्विंटल, किमान दर आहे अठरा हजार, कमाल दर आहे तेवीस हजार, सर्वसाधारण दर आहे वीस हजार पाचशे रुपये.